रामकृष्ण मंडळी, 13 डिसेंबर 2025 रोजी सांताक्रूझ वाकोला दत्त मंदिर येथे दत्ता मंदिर क्रीडा महोत्सव निमित्ताने लहान वयोगटासाठी अभंग गायन स्पर्धा आयोजित केली गेली होती. त्या स्पर्धेत कुमारिका मानसी रवींद्र बेळेकर हिने आपल्या मधुर व भावपूर्ण गायनाने प्रथम क्रमांक मिळवला. हिच्या या सुंदर अभंग गायनाचा अनुभव घेण्यासाठी हा व्हिडिओ जरूर पहा. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुढील व्हिडिओसाठी बेल आयकॉन क्लिक करा आणि आशीर्वाद द्या. धन्यवाद.